वेगळाच आहे तो. एपिसोड पाच. विराज चं घर आहे. विराजच्या बेडरूममधनं विराज फोन करतोय. रविवारचा दिवस आहे. विराज, मग काय मॅडम, कशा काय? आज रविवार आहे म्हणून कॉल करतोय स्वतःहून. आज जरा नेहमीपेक्षा लवकर केलास का कॉल रे? हो केला. तुला काय प्रॉब्लेम? असं काय रे बोलतो? असंच बोलले मी. मला काय प्रॉब्लेम असणार आहे? हो मुद्दामूनच विचारलं. तुला बरेचदा माझ्या वागण्याचे प्रॉब्लेम्स असतात ना, असं का वागतो, तसं का वागतो. चल, असं कधी बोलले रे मी? विराज मग खोचकपणे म्हणे, तू बोलून सांगत नाहीस पण बोलता बोलता अचानक गप्प बसतेस, विषय बदलतेस, कळतं मला निधी. जसं की जसं की I want to hug you म्हटलं की लगेच तुझ्या भुवया उंचवतात आणि लव यू म्हटलं की रागानेच बघतेस. निधी कॉलवरती जोराजोरात हसायला लागते आणि हसत हसत बोलते, तुला कसं ऑनलाईन किंवा कॉलवर कळतं रे मी भुवया उंचवल्या आणि रागावले आहे ते? काहीतरी बोलतो आपलं तू, बुद्धू एक नंबरचा. गप्प बस. काहीतरी नाही निधी, सगळं समजतं मला, समजलं ना? लगेचच गप्पा होतेस तू. बावळट आहेस का गं निधी? आणि जुन्या विचारांची पण. I want to hug you म्हटलं की तुला काय वाटतं, लगेच मी तुला मिठी मारायला येईन की काय तुझ्या घरी? अगं जरा डोळे उघडून बघ आजूबाजूला, येडपट नुसती. बस काय, नाहीतर काय, बस झाली तुझी नाटकं. म्हणूनच बदलवणार आहे मी तुला. जुनाट कसली? अगं हा प्रेम व्यक्त करण्याचा एक तरी काय समजत नाही का तुला निधी? आणि आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना, मग काय झालं मी असं म्हटलं तर? का फ्रेंड्स असं एकामेकांना म्हणूच शकत नाहीत? निधी एकदम बोरते, बस रे बाबा, डोकं खाऊ नकोस तू माझं. आणि तू काय भांडायला फोन केलास का मला? चल काम आहेत मला, तुझ्यासारखं नाही काय? ओ हो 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 हो, मोठी कामाची ना तू. त्याच्या कुत्सित बोलण्याकडे दुर्लक्ष करते. हो रे, चल जरा घरात मदत पण करायची. नेहमीप्रमाणे दुपारी मेसेज कर, कॉल करू नकोस, कारण आज काय तू भलत्याच मूडमध्ये दिसतोयस. चल बाय. विराज पण म्हणतो बाय आणि फोन कट करतो. पुढच्या दृश्यात दुपारी सगळं आटपून निधी हॉलमध्ये बसलेली असते, तर याचा मेसेज येतोच, लव you Nidhi. Nidhi समजून चुकते, ये अभी नाही सुधरेगा. ती काहीच उत्तर देत नाही. मला सुधरवायला बघतोय ना, सुधरवू दे बाबा त्याला. शेवटी दहा मिनिटांनी त्याचा परत मेसेज येतो, पोरगी सुधारली वाटतं. निधी तोंडाने बोलत बोलत उत्तर पाठवते, काय रे, कशाबद्दल? विराज, मी काय मेसेज टाकले होते तू बघितलेस का? हो बघितले ना, तू मुद्दामून मला चिडवायला आणि इरिटेट करायला पाठवतोयस. विराज मेसेज करतो, थांब आता जरा तुझी शाळाच घेतो, कॉल करतोय मी. लगेच निधी उठून हॉलमधनं उठून बेडरूममध्ये येते आणि थोड्या वेळाने विराजचा कॉल येतोच. ती आता बेडरूममध्ये बसलेली आहे पलंगावर आणि कॉलवर ती बोलत असते. विराज, काय बोललीस काय बोललीस तू मला इरिटेट करायला? अरे काय झालं तुला विराज, आज अगदी सकाळपासून भांडायच्या मूडमध्ये आहेस तू. मग काय तर निधी, तुझ्याकडनं मी या वर्डची अपेक्षा केली नव्हती. अरे आय विराज, असं काय बोलतोस तू, मला काय तुझं समजतच नाही आहे. मग काय तर इरिटेट करायला म्हणे. आपण एखाद्यावरती प्रेम व्यक्त करतो कारण त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याला आवडतो, मन आवडतं म्हणून ना. शरीराला वय असतं पण मनाला असतं का गं? मन हे चिरतरुण असतं किंवा एखाद्याचं असू शकतं आणि तेच नेमकं आपल्याला आवडतं. दुसऱ्याचा स्वभाव आवडतो, मन आवडलं आणि आपण प्रेम करायला लागतो. प्रेम करायला लागतो म्हणजे काय दरवेळी लैला मजनूचंच प्रेम असतं का गं? मैत्रीमध्ये पण प्रेम असतंच की. प्रेमाला जेंडरचं बंधनच नसतं, वयाचंही बंधन नाही. माहिती आहे ना तुला निधी? निधी फोनवर ऐकता ऐकता गालातल्या गालात हसते. विराज मग अजूनच आवेशात बोलायला लागतो. आणि एकतर्फीच असतं का गं? मी नाही तुला आवडत फ्रेंड म्हणून? लगेच त्याचा पुढचा बॉम्ब पडतोच. निधीला काय उत्तर द्यावं सुचतच नाही. दोन मिनटं ती विचार करत शांत राहते. तर लगेच विराज बोलतोच, लागली आपली विचार करायला, आता मी तुला चांगलंच ओळखतोय निधी. निधी म्हणते, गपरे, असं काहीही नाही आहे. आणि मग निधीच अचानक विषय बदलते. विराज ऐक ना, मागे तू बोलला होतास ना अकरावीत का बारावीत तुझी एक गर्लफ्रेंड कम प्रेमिका होती म्हणून. खरं तर ती त्याचं उत्तर देत नाही म्हणून तो नाराज आहे, पण तरी तो उत्तर देतो, हो होती ना, she was my first and last love. मग आता कुठे आहे रे ती? काय माहिती. का तू नाही तिच्या कॉन्टॅक्टमध्ये? नाही गं. मग शोध ना तिला, फेसबुकवरती सहज सगळ्या गोष्टी शक्य असतात. मला दे तिचं नाव, मी शोधते तिला. विराज म्हणतो, नको गं, पास झाल्या ती माझा. अरे मग प्रेझेंट बनव ना तिला, शोधून काढ, अप्रोच हो. तसंही ती कलकत्त्याला गेली ना म्हणे. विराज आश्चर्याने म्हणतो, तुला बरंच आठवतं की मी सांगितलेलं. हो रे, मग मी काय विसरत नसते काहीतरी, काहीच. पण नको, आता तू शोधू शकणार नाहीस तिला, आणि मी पण तिला ब्लॉक केलं आहे एफ बीवरती. अरे पण का? असंच. अशी सगळ्याच काची उत्तरं असतात का गं निधी? आणि तू तरी कुठे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंस? काही वेळापूर्वी मी तुला एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर दिलंस? निधी शेवटी निरुत्तर होत मी म्हणते, जाऊ दे, आता काय बोलणार मी तुझ्याशी, बोलणंच खुंटलं माझं, चल बाय. विराज म्हणतो, नो बाय, तुला मी आवडतं की नाही ते मला सांग. शेवटी निधी एकदाची उत्तर देते, हो रे बाबा, आवडतोसच, म्हणून तर तुझ्याशी इतके महिने बोलते ना मी, नाही तर बोलले असते का रे विराज? मग किती वेळ लावतेस उत्तर द्यायला? आता दिलं ना, सांगितलं ना, एक नंबरचा हट्टी आहेस ना तू विराज. निधी काहीतरी बोलत बोलत त्याच्यावरती अस बोलत असते आणि दृश्य ब्लर होतं आणि दृश्य तिथेच संपतं. पुढच्या दृश्यामध्ये निधी सकाळ सकाळी त्याला व्हॉट्सअप चेक करते, ते त्याने एका सुंदर मुलीचा फोटो पोस्ट केलेला असतो. त्यावेळेला निधी ऑफिसच्या जाण्याच्या तयारीत बसलेली असते, त्यामुळे ती फोटो बघते आणि त्याला मेसेज करते, कोण रे ही? विराजसुद्धा ऑफिसच्या जाण्याच्या तयारीतच आहे, त्यामुळे तो लगेच म्हणतो, अगं माझी कॉलेजमध्ये बॉ बेस्ट फ्रेंड होती ती, आणि किती ब्युटिफुल आहे ना रे ती. हो मग आहेच ती, नंतर बोलतो घे तुझ्याशी, आता मी ऑफिसला चाललो आहे. कारमध्ये असताना मेसेज करायचा नाही असं तूच म्हणालीस ना मला. हो चालेल, पण नंतर सांग, आणि तुला फटकेच यायला पाहिजेत. सकाळ सकाळी एका मुलीचा फोटो पोस्ट करतोस आणि नंतर सांगतो म्हणतोस, असंच असतं तुझं. विराज नेहमीप्रमाणे जोराजोरात हसायला लागतो. निधी घराचं दार ओढून घराबाहेर पडते आणि ऑफिसला जाते. पुढच्या दृश्यामध्ये निधी ती बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये असतानाच विराजचा मेसेज येतो, बोल. ती दुर्लक्ष करते आणि घरात जाते. दोन मिनटात सोफ्यावर बसते, पाणी पिते आणि बेडरूममध्ये जाऊन डोक्यावर हात घेऊन पडून राहते. मनातल्या मनात ती रागावलेली आहे. शेवटी ती बेडवर झोपलेली असतानाच विराजचा कॉल येतो. ती मोबाईलवर त्याचं नाव वाचते आणि थंडपणे फोन उचलते आणि बोलते, बोल. आत्ताच ऑफिसमधनं आले आहे. विराज विचारतो, रागवली? नाही रे, बोल बोल. तुला म्हटलं ना मी ऑफिसमध्ये जाऊन कॉल करतो, पण दिवस खूप कामातच गेला गं. हो कळतंय मला विराज. हां पण विराज मग सांगायला लागतो आठवून आठवून, मला तू त्या मैत्रिणीबद्दल विचारत होतीस ना, अगं काही नाही गं, ती ती माझी बेस्ट बेस्ट फ्रेंड होती कॉलेजमध्ये, पण नंतर ती ऑस्ट्रेलियाला गेली शिकायला आणि आता ती तिथेच असते. निधी बेडवरती उठून बसते, मग तू नाही गेलास? नाही गं, मॉम डॅडला सोडून जावंसंच वाटत नाही मला. त्यातून मी खूप सेंटिमेंट आहे, सेंटिमेंटल आहे, माहिती आहे ना तुला. मला आजूबाजूला सगळी माणसं लागतात. आता हेच बघ ना, इतकी तुझ्या मेसेजची सवय लागली आहे आणि कॉलची सवय लागली आहे की एक दिवस जरी तुला कॉल नाही केला तर मरूनच जाईन मी. नि नेहमीप्रमाणे विराज अतिशयोक्ती करून बोलतोच. त्याच्यामुळे निधी थोडीशी खुलते आणि तिच्या चेहऱ्यावरती हसू फुटतं. निधी थोडीशी खुश होऊन मग म्हणते, चल रे गप्प बस, म्हणे मरून जाईन. विराज तिचा नेहमीसारखा आवाज ऐकून उत्साहाने म्हणतो, अगं खरंच तुला नेहमीच खोटं वाटत आलं निधी माझं बोलणं, पण खरंच आहे गं, तुझ्याशी एक दिवस जरी मी बोललो नाही ना तरी करमणार नाही मला, इतकी सवय झाली तुझी. निधी पण पटकन बोलते, मला पण रे. विराज आता विराजला समजतं की आता तिचा राग गेलाय म्हणून तो मुद्दामूनच विचारतो, मग आता खुश? बोललो ना मी आता तुझ्याशी, चल तुला जेवायचं नाही का? निधी म्हणते, हो जेवणारच तर आहेस रे, पण मला तुझा राग आलाय म्हणून भूकही नाहीशी झाली आहे माझी. मग आता बोललो ना मी, चल मग आता जेवून घे. मग लि विराज लाडात म्हणतो, शाणं माझं पिल्लू ते, लव you निधी, विचार करू नकोस आणि आता विचार करू नकोस आणि आता ठेव फोन. विराज कॉल बंद करतो आणि तो एपिसोड तिथेच संपतो.